नमस्कार, ग्रेटा टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. जी कथा मी तुम्हाला सांगणार आहे ती गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील तिसऱ्या विचारावर आधारित आहे, जसे दुःख धीराने सोसा व सुखाचा आनंद घ्या. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले की एखाद्या व्यक्तीच्या जीवनात रोग, आजार आणि मृत्यू यासारखे शारीरिक त्रास अटळ आहेत. सुखाबरोबरच अशा अपरिहार्य दुःखांचाही माणसाने स्वीकार केला पाहिजे. मनुष्य हा सुख आणि दुःख दोन्ही घेऊन जन्माला येतो. या जीवनात इंद्रियांना आणि शरीराला आनंद देणाऱ्या गोष्टी आहेत आणि दुःख देणाऱ्याही गोष्टी आहेत. थंड, गरम, गोड, कडू, आरोग्य, आजार ही जीवनातील विरुद्ध जोडी किंवा संघर्ष आहेत. एखाद्याने दुःख टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे, परंतु जर ते अपरिहार्य झाले तर ते धैर्याने सहन केले पाहिजे. एखाद्या प्रिय व्यक्तीच्या मृत्यूला आयुष्यात सामोरे जावे लागते. एकच समाधान आहे की मृत्यू ही नश्वर शरीराची बदलणारी अवस्था आहे. आत्मा जो शरीराचा स्वामी आहे तो अमर आहे. मग सुखाच्या आणि दुःखाच्या परिस्थितीत आपले वर्तन कसे असावे? शीतलता, गरमपणा, आनंद आणि दुःख हे आपल्या इंद्रियांशी संबंधित आहेत, जे आपल्याला आनंद आणि दुःख देतात. आपल्या आयुष्यात समस्या आणि लोक तात्पुरते असतात, जे येतात तसेच निघून जातात. सर्व समस्या अल्पकालीन आहेत आणि त्या सहन केल्या पाहिजेत. या जगात चिंता किंवा शंका नसलेला कोणीही नाही. ज्ञानी विचारवंताला बालपण, तारुण्य आणि म्हातारपण यासारख्या मानवी शरीराच्या टप्प्यांची जाणीव असते आणि तो गोंधळून जात नाही. ज्ञानी मनुष्य सुख आणि दुःख समान मानतो. मानवी शरीराचा मृत्यू त्याला दुःखी करत नाही आणि म्हणूनच तो उच्च पद प्राप्त करण्यास सक्षम आहे, कारण त्याला माहीत आहे की अमर आत्मा नश्वर शरीरापेक्षा वेगळा आहे. एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यास त्याचे शरीर नष्ट होते आणि त्याला दुसरे शरीर मिळते. ती वस्तुस्थिती आहे. जो जन्म घेतो त्याचा मृत्यू निश्चित असतो आणि जो मरतो त्याचा जन्म निश्चित असतो. त्यामुळे अशा अपरिहार्य घटनेबद्दल आपण दुःखी होऊ नये. प्रत्येकाच्या शरीरात हा आत्मा नित्य आहे. त्यामुळे कोणाच्याही मृत्यूने वाईट वाटणे आपल्यासाठी योग्य नाही. शारीरिक आणि मानसिक सुखदुःख प्रत्येकाच्या जीवनात असतात आणि त्यापासून कोणीही मुक्त नाही. दुःख टाळण्यासाठी माणसाने सर्वतोपरी प्रयत्न केले पाहिजेत, पण तरीही जे दुःख अपरिहार्य आहे ते धैर्याने स्वीकारले पाहिजे. आजारपण, म्हातारपण आणि मृत्यू प्रत्येकाच्या आयुष्यात अटळ आहे. जीवनात निर्णायक प्रसंग अटळ असतात.
जीवनातील निर्णायक प्रसंगांना सामोरे जाण्यास अजिबात संकोच करू नये. शहाणा माणूस दुःखाने खचून जात नाही, तो त्यांना शांतपणे सामोरे जातो. कासवाच्या उदाहरणावरून हे शिकता येईल की तो धोका पाहून आपले अवयव पूर्णपणे कवचात काढून घेतो. कासवासारखे ज्ञानी माणसाने आपल्या सुखदुःखावर नियंत्रण ठेवावे, अतिभावनेने विचलित होऊ नये. मित्रांनो, सियाची कथा आपल्याला आपल्या जीवनातील दुःख आणि आनंद स्वाभिमानाने सहन कसे करावे हे समजून घेण्यास मदत करेल. व्यवसाय करायचा की नोकरी करायची या कोंडीचा सामना सियाला होत असताना तिला तिच्या कुटुंबात गंभीर परिस्थिती अनुभवावी लागली. तिच्या लाडक्या काकांचे दीर्घ आजाराने निधन झाले. तिला जबर धक्का बसला आणि तिने अन्न पाणी सोडून दिले. तिने स्वतःला तिच्या खोलीत कोंडून घेतले. त्याच्या मृत्यूबद्दल ती खूप रडली आणि दुःखी झाली. तिच्या दुःखावर मात करायला ती तयार नव्हती. तिच्या आजोबांनी कुटुंबातील इतर सदस्यांसह आपल्या मुलाच्या मृत्यूचे दुःख सहन केले, परंतु ती तिच्या दुःखातून बाहेर पडण्यास तयार नव्हती. तिच्या आजोबांची ती लाडकी असल्याने त्यांना तिच्या आरोग्याची काळजी होती आणि त्यांनी तिच्याशी संवाद साधण्याचे ठरवले. स्थिर बुद्धीचे ते जिवंत उदाहरण होते. त्यांनी सियाच्या खोलीचा दरवाजा ठोठावला. 2-3 वेळा ठोठावल्यावर तिने दार उघडले. आजोबांना मिठी मारली आणि हमसून हमसून रडायला लागली. आजोबांनी तिच्या पाठीवरून मायेने हात फिरवला, तिला खुर्चीवर बसवले आणि पिण्यास पाणी दिले. ते म्हणाले, सिया बाळा, ऐक, मला तुझ्याशी बोलायचे आहे. मी समजू शकतो की या दुःखावर मात करणे तुझ्यासाठी खूप कठीण आहे, कारण तू तुझ्या काकांची सर्वात लाडकी भाची होतीस. अगं, सुरुवातीला मलाही या दुःखावर मात करण्यासाठी अडचणी येत होत्या, कारण तो माझ्या पोटचा गोळा होता. पण आता मी त्या दुःखावर मात करून पुढे जाण्याचा निर्णय घेतला आहे, कारण व्यक्तीचा मृत्यू हा दुःख देणारा तात्पुरता टप्पा असतो, जो येतो आणि निघून जातो. या जगात असा कोणी नाही की ज्याला मृत्यूला सामोरे जावे लागत नाही. व्यक्तीचे शरीर बालपण, तारुण्य आणि म्हातारपण अशा विविध टप्प्यातून जाते आणि नंतर नष्ट होते, परंतु आत्मा जिवंत असतो. म्हणून एक समजूतदार मुलगी म्हणून तुला दुःखाचा हा तात्पुरता टप्पा धैर्याने स्वीकारायला हवा, तरच तू तुझ्या जीवनात उत्कृष्टता प्राप्त करू शकशील. दीर्घ श्वास घेऊन तुझे मन शांत करण्याचा प्रयत्न कर आणि या दुःखाचा धैर्याने आणि संयमाने सामना करण्यासाठी तुझी शारीरिक आणि मानसिक शक्ती वाढव. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला या कथा आणि गीतेचा तिसरा विचार आवडला असेल. पुढच्या भागात कथेसह चौथ्या विचारावर चर्चा करू. कृपया ऐका, लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.